श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याला आता सुरुवात झालेली आहे आणि श्रावणामधली विनायक चतुर्थी उद्या आलेली आहे. आठ ऑगस्ट रोजी आहे श्रावणातली विनायक चतुर्थी आणि श्रावणातल्या विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. दुर्वा गणपती व्रत जी व्यक्ती श्रावणातील विनायक चतुर्थीला करते त्या व्यक्तीला बाप्पांचे अपार शुभाशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या मनातील शंभर टक्के इच्छा पूर्ण होतात. शंभर टक्के त्यांनी केलेल्या व्रताचं फळ मिळतंच मिळतं. त्याच्यामुळे श्रावणातल्या या दुर्वा गणपती व्रताला विशेष महत्त्व आहे आणि हे दुर्वा गणपती व्रत फक्त आपल्याला विनायक चतुर्थीला आणि ते पण श्रावणामधील विनायक चतुर्थीलाच करता येतं. बाकी प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी आणि sankashtichaturthi येते, पण या चतुर्थींना आपण दुर्वा गणपती व्रताची सुरुवात करू शकत नाही. श्रावणामध्येच या दुर्वा गणपती व्रताची सुरुवात करावी लागते. जी व्यक्ती दुर्वा गणपती व्रताची सुरुवात श्रावणामध्ये करते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या बाधा, विघ्न, संकट राहत नाही आणि त्या व्यक्ती जे काही गणपती बाप्पांकडे मागतात त्यापेक्षा नक्कीच जास्त गणपती बाप्पा त्यांना देतात. त्याच्यामुळे या व्रताचं महत्त्व खूप आहे आणि प्रत्येकाने हे व्रत करायला हवं. हे व्रत कसं करायचं आहे, काय करायचं आहे, कोणत्या गोष्टींना या व्रतामध्ये महत्त्व आहे, उद्यापन कधी करता येतं या व्रताचं, किती वर्ष हे व्रत करावं लागतं, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. श्रावणामध्ये करायचे हे पुण्यफलदायी दुर्वा गणपती व्रत आहे. परवापासूनच श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे आणि आठ ऑगस्ट रोजी श्रावणातील विनायक चतुर्थी आहे. चातुर्मासातील श्रावण हा व्रतवैकल्यांची रेलचेल असणारा महिना असतो. श्रावणातील प्रत्येक सणाचं महत्त्व अनन्यसाधारण असून निसर्गाशी असलेली सांगड विशेष असते. श्रावणातील व्रते आणि आचरणाच्या परंपरांना खास अर्थ आहे. तो लक्षात घेऊन जर आपण व्रताचरण केले तर व्रत साजरे करण्याचा परमानंद आपल्याला प्राप्त होतो. श्रावण विनायक चतुर्थीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या गणपती व्रताची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या व्रताला दुर्वा गणपती व्रत का म्हटलं जातं, तर या व्रतासाठी दुर्वा ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पांच्या आगमनाचे वेधसुद्धा लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचं व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी विशेष असते. वि या चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. व्रतासाठी शुद्ध पक्षाची चतुर्थी माध्यान्ह व्यापिनी असणे आवश्यक आहे. हे व्रत दोन, तीन अथवा पाच वर्ष केलं जातं. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील सहा महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. तर उद्याच्या दिवशी हे व्रत आपल्या सर्वांना करायचं आहे. व्रत करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सकाळची सुरुवात कशी करायची आहे, तर प्रत्येक वेळी जेव्हा सणवार असतात तेव्हा आपण जसं लवकर उठतो तसंच व्रत करताना सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र परिधान करायचं आहे. स्वच्छ असावं, धुतलेलं असं वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण आपल्या देवघराजवळच जागा करायची आहे, एक पाट मांडायचा आहे.
किंवा मग आपल्या देवघरासमोरसुद्धा तुम्ही करू शकता किंवा तिथे जर जागा नसेल तर दुसऱ्या एखाद्या शुद्ध जागी तुम्ही हे ही मांडणी जी आहे ती करू शकता. तर पाट मांडायचा आहे, त्यावर आपल्याला एक कपडा अंथरायचा आहे. कपडा लाल किंवा पिवळ्या रंगाचा असेल तरीसुद्धा चालेल. नंतर त्यावरती एक कलश भरून ठेवायचा आहे. त्यावरील पात्र जे आहे त्याच्यावरती आपल्याला संपूर्ण दुर्वा पसरवायच्या आहे आणि या कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे, कलशामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने आपण नागवेलीची पानं ठेवतो तर त्याच पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त दुर्वा त्याच्यामध्ये पसरवायच्या आहे. पण या दुर्वा ज्या आहे त्या तुम्हाला ताटामध्ये पसरवायच्या आहे. ज्या पद्धतीने आपण सत्यनारायण पूजाविधी करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला एक ताट जे आहे ते कलशावरती ठेवायचं आहे किंवा ताम्हण ठेवा, त्याच्यामध्ये आपण संपूर्ण दुर्वा पसरवायच्या आहे आणि याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती, आपल्या देवघरामध्ये जी गणेशाची मूर्ती असते तर तीच मूर्ती आपल्याला इथे स्थापन करायची आहे. जर तुमच्याकडे गणेशाची मूर्ती नसेल तर तुम्ही अशा वेळी सुपारीसुद्धा गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये ठेवू शकता. आणि ही मूर्ती स्थापित करण्याच्या अगोदर आपल्याला जलाभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही जलाभिषेक घालू शकता, पंचामृताने अभिषेक घालू शकता. अकरा वेळा आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांवरती जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना प्रत्येक वेळी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर आपण पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक करताना सुद्धा आपण ओम गण गणपते नमः अशा पद्धतीने म्हणत म्हणत अकरा वेळा अभिषेक घालायचा आहे. नंतर पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ती मूर्ती दुर्वांवरती स्थापित करायची आहे. तुम्ही जर सुपारी स्थापित करणार असाल तर तिलासुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने अभिषेक घालून गणपती बाप्पांची नावाने जी सुपारी ठेवणार आहात तर ती आपल्याला दुर्वांवरती स्थापित करायची आहे. नंतर षोडशोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि लाल वस्त्र वाहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पत्री ज्या मिळतात म्हणजे शमीपत्री असेल किंवा मग इतरही पत्री ज्या असतात तर त्या उद्या तुम्हाला सहजरित्या बाजारामध्ये मिळतील किंवा मग तुमच्या आजू आजूबाजूला मिळतील. आघाड्याची पानं असतील, दुर्वा असतील, शमीपत्री असतील, अशा पत्री ज्या आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. अकरा प्रकारच्या ज्या पत्री असतात तर त्या अर्पण कराव्यात असं सांगितलं जातं. मात्र जर नाही मिळाल्या तर किमान आघाडा आणि शमी या पत्री आवर्जून अर्पण कराव्यात असं सुद्धा सांगितलं जातं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना बघा धूप दीप करायचा आहे, चंदन लावायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानना व्रतन संपूर्णता यातू त्वत्प्रसादाधीन भानन अशी प्रार्थना करायची आहे. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे आणि म्हणून इतर पत्रींप्रमाणे दुर्वासुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. एरवी गणपतीची नावे घेत सहा दुर्वा वाहाव्यात, मात्र ही चतुर्थी महत्त्वाची आहे आणि या चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. त्याच्यामुळे आपण या दिवशी एकवीस दुर्वा गणपतीला वाहायच्या आहेत. तुम्ही एकवीस दुर्वांची माळ बनवून सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आणि श्रावणामध्ये दुर्वा भरपूर उगवतात, तसेच सर्व पत्री फुलंसुद्धा आपल्याला सहज मिळतात. त्याच्यामुळे हे व्रत करणं आपल्याला अवघड जात नाही आणि सहजरित्या आपण जे पत्री मिळणार आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी तुम्ही अर्पण करा. या या व्रताचं विशेष महत्त्व हे आहे किंवा वैशिष्ट्य हे आहे की या दिवशी दुर्वा आपल्याला अर्पण कराव्याच लागतात. आपण असं म्हणून जमणार नाही. बा बाकीच्या ज्या चतुर्थी असतात तर त्यांना तुम्हाला जर दुर्वा मिळाल्या नाही तरी हरकत नाही, पण या व्रताचं नावच दुर्वा गणपती व्रत असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्याच आहेत. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या किंवा मग हार आपण गणपतीला अर्पण करू शकतो. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहाव्यात, जसे की तीन, पाच, सात, नऊ अशा दुर्वांची जुडी आपण वाहू शकतो. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. मनापासून केलेली मनोकामना पूर् पूर्णत्वास जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. बाकी काही नाही समजले तरीसुद्धा एक दुर्वा गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण केली तरी त्या संपूर्ण पूजेचं पुण्य लाभतं असं सुद्धा म्हटलं जातं. दुर्वा एक औषधी वनस्पती आहे. संस्कृतमध्ये दुर्वांना अमृता, अनंता, गौरी, शतपर्वा, भार्गवी या नावांनी ओळखलं जातं. असं म्हणतात की समुद्रमंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली आणि ओढाताणीमध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती अमृता समान आहे. दुर्वा गणपतीची एक व्रतकथा आहे. ही कथासुद्धा तुम्हाला ऐकायची आहे, वाचायची आहे. पौराणिक कथा अशी आहे की अनलासूर नामक राक्षक पृ राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून रक्षण करावं म्हणून धावा केला. बाप्पांनी र राक्षसांशी तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊनच टाकलं. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच एकवीस दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावरती ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाहच शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती पूजनामध्ये दुर्वांचं स्थान अत्यंत महत्त्वाचं बनलं. गणपती बाप्पाला मोदक प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जशी तुळशीचे पाने ठेवतो तसे मोदक अर्पण करताना दुर्वा ही ठेवली पाहिजे. तसेच बाप्पाच्या पूजेतही दुर्वांचा हार वाहिला जातो. हार उपलब्ध नसेल तर एकवीस दुर्वांची जुडी वाहिली तरीसुद्धा चालतं. ती देखील उपलब्ध नसेल तर दुर्वांचे त्रिदल वाहिले तरीसुद्धा चालते. दुर्वा अर्पण करताना अनन्यभावे हात जोडून मंत्र म्हणावा की श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी.
मंत्र पुन्हा एकदा सांगते. दुर्वा अर्पण करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री गणेशाय नमः दुर्वाकुरान समर्पयामी. अशा प्रकारे स श्रद्धापूर्वक बाप्पाची प्रार्थना करायची. दुर्वांकूर वाहून बाप्पाचे व्रत केले तर बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होतो. हे व्रत करत असताना उपवाससुद्धा आपल्याला करायचा असतो. हा उपवास उद्या सकाळपासून सुरू होईल आणि तो संध्याकाळी जर तुम्हाला सोडायचा असेल तर तुम्ही सोडू शकता, नाहीतर उद्या भरपूर जणींचा naagpanchami चा जो उपवास आहे तर तो आपण अगोदरच्या दिवशी चतुर्थी तिथीला करत असतो, तर तो उपवास असणार आहे आणि तो उपवास आपला naagpanchami च्या दिवशी सुटतो. त्याच्यामुळे बघा, तुम्हा तुमच्याकडे जर अगोदरच्या दिवशीच उपवास केला जात असेल naagpanchami चा तर हा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आणि असं नसेल, तुम्ही जर naagpanchami च्या दिवशीच उपवास करत असाल तर उद्या संध्याकाळीसुद्धा हा हा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. हे व्रत तुम्ही कधीपर्यंत करायचं आहे? सहा महिन्यांपर्यंत तुम्ही हे व्रत कराय कराय करत राहायचं आहे. नंतर उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अकरा मोदक बनवायचे आहेत, त्याच्यापैकी हे मोदक जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यातील सहा मोदक गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे आहे. बाकीचे मोदक जे आहेत ते इतरांमध्ये वाटून द्यायचे आहे. आणि ज्या व्यक्तीचं व्रत होतं किंवा उद्यापन होतं असतं, ज्या व्यक्तीने व्रत केलेलं असतं तर त्याच व्यक्तीने ते उरलेले सहा मोदक जे आहेत ते सर्व झाल्यानंतर खाऊन घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बघा, आता हे जे उद्यापन आहे ते तुम्ही सहा महिन्यांमध्ये पण करू शकता किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हे विनायक चतुर्थीचं व्रत एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, एक वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्षसुद्धा करू शकता. हे व्रतसुद्धा विषम संख्येमध्ये कर करता करतात असं सांगितलं जातं. तर मग तुम्ही एक वर्ष, तीन वर्ष किंवा मग पाच वर्ष सलग येणाऱ्या विनायक चतुर्थी ज्या आहेत त्या पकडू शकता, व्रत करू शकता आणि गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद मिळवू शकता. गणपती बाप्पांकडे तुमची जर काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती नक्की बोला. गणपती बाप्पा आपल्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा अपूर्ण ठेवत नाही. शंभर टक्के आपण जे व्रत करत आहात तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच मिळतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.